Sperm DFI test जी आजकाल केली जाते आणि पुरुष वंध्यत्वाच्या पेशंटमध्ये आम्ही करत आहोत. मी Dr. Meghashree Girish Deshmukh, Shushrusha hospital ICSI test baby centre मधून बोलत आहे. पुरुष वंध्यत्वाची माझा हा दुसरा व्हिडिओ आहे की DNA fragmentation index test का करतात. तर पुरुषांच्या शुक्राणूमध्ये DNA म्हणजे पुरुषांची गुणवत्ता ते सांगते, जर गुणसूत्र सांगते, जसं त्याला म्हणतात की क्रोमोझोम्स बद्दल सांगते. तर तसंच या शुक्राणूंच्या DNA मध्ये काही अडथळे आले आहेत का, ज्याच्याने की सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याची प्रजनन क्षमता म्हणजे फर्टिलिटी पोटेन्शियल कळते त्या पुरुषाचं. म्हणजे जेव्हा आपण नुसती शुक्राणूची टेस्ट करतो त्याच्यात काय करतं, आपल्याला खूप सारे शुक्राणू आहेत, कमी आहेत, जास्त आहेत आणि व्यंग असलेले आहेत, चांगले आहेत. पण DFI test जी शुक्राणूची असते त्याच्यात काय कळते की हे शुक्राणू फलित करू शकतात का बीजेला, मग साध्या प्रोसिजरनी संबंध केल्यावर, किंवा हे शुक्राणूंनी बाळ नॉर्मल राहू शकते का, किंवा व्यंग असलेला पैदा होऊ शकते का, किंवा ह्या शुक्राणू बाळ बनेल किंवा अबॉर्शन होऊ शकते का. तर त्याच्यामुळे ही DFI test पुरुषांनी समजू नये, 6,500ची टेस्ट आहे पण ती करून घ्यावी. त्याच्याने आपल्याला 70 ते 80% कळून जाते की यांचं DFI वाढलेलं आहे का. मग त्याच्यात जर हे शुक्राणू विखंडनची टेस्ट आपण केली तर 15% हे नॉर्मल असते. जर 20%च्या वर झालं तर लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांना काहीतरी ट्रीटमेंटची आवश्यकता आहे, गोळ्या औषधांची. आणि 25% झालं तर त्यांना IUI करावं लागते. आणि 30%च्या वर असेल तर नक्कीच त्यांना इक्सी तर करावं लागेल, पण बरेचदा इक्सीने सुद्धा फेल होते. तर तशा वेळेला त्यांच्या पुरुषांच्या अंडकोश म्हणजे टेस्टीजमधनं शुक्राणू काढून मग बाळ बनवावं लागेल, हे समजून घ्यायला पाहिजे. म्हणून स्पर्म DFI जरी तुमचे नॉर्मल शुक्राणू असतील तर ही स्पर्म DFI किंवा शुक्राणू विखंडनची टेस्ट जरूर करावी. त्याचे पैसे पाहू नये, पण त्याच्याने होणारे परिणाम हे माहीत व्हायला पाहिजे. धन्यवाद.